तर नमस्कार मित्रांनो, मी आपला दीपक, Mi kokankar या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आणि आज आहे बाप्पाचा शेवटचा दिवस, म्हणजेच विसर्जनाचा. तर विसर्जन तयारी आपण तर चारच्या नंतर करणार आहोत. तत्पूर्वी आपल्याला एक महत्त्वाचं गोष्ट सांगणार आहे, ती म्हणजे की आज आमच्या मामाकडे पण गवर असते. ती गवरसाठी आम्ही काय गेलो नव्हतो, तर आज जायचा विचार चालू आहे. तर बघूया, आईचं आईला सरप्राईज द्यायचं की तिकडे जाऊया आपण, काय म्हणते ती, त्यांचं रिॲक्शन बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि लाईक आणि सबस्क्राईब करत राहा. काय की तयार हो, जाऊया आपण, कोंड्यात जातो. येतं ना, जाऊन लगेच येऊया पाया पडून.
सांगा तुझा कधी
हा रिक्षा घेऊन जायचा, रिक्षा घेऊन येऊचा लगेच अर्ध्या तासात.
आता?
हा दहा वाजता.
अहो घड्याळ बघायचा काय तर वाजल्या किती समजतच नाही. तेल संपलं का?
थांब जरा, इथं बघूया काय म्हणतस. दहा वाजता जाऊया, बारा वाजेपर्यंत घरी.
खरं सांगता ह्यो, खोटा सांगता.
अरे रिक्षा सांगितलेली, आता ते काय करू.
अगे होय, कल मागा कल माका म्हणतात आत्ता जातोय दोन वाजता. तर म्हटले दोन वाजता जाऊन त्यांच्या गौरी त्यांच्या चार तर वेळेला काढू नको म्हणून. येड्या, चार वाजल्याशिवाय त्यांचा होणार नाही गौरीवाल्यांचा, तर तुम्ही आता कसे कधी जाणार नाही येणार? म्हणजे उद्या जावा.
ते विचार करतो त्या बबलू काय बोलव.
हा जाऊया नक्की.
हम्म. रिक्षा येऊ उभा राहा. पैसे कोणाचा रिक्षा?
मानायचं सांगूक जातंय.
खोटा सांगतो सगळा मामा.
तुका येवचा आता सांग माका आधी.
एकदा गेलो होतो रिक्षा नाही काय नाही काय.
आता रिटर्न लगेच.
म्हणजे
ए बोल ना.
हा चलू पक्का.
चल. हम्म.
कसा वाटतंय माहेरी जाताना?
ए ए कुठे गेला?
हा
पक्का पक्का म्हणजे सांगतो
कसा वाटता पक्का सांगतोय तर.
कसा म्हणजे वाटत वाटता.
असा माहेरची ओढ लागतंय की नाही?
काय या माहेरची बडणं अशी काय होता की
हा मग आता जावचा तर कसा वाटता?
आयच्या का उठव का
हा अकरा वाजता सांगतंय, साडे दहाला, दहा वाजू आलत.
तुला संगाड ह्याच्या कोणाचं सांगतो?
मान्याचा.
हम्म.
हा
साडे अकरा बारा वाजता सांगा की गेलास एक वाजता घरी.
ठीक आहे.
हम्म.
तर मित्रांनो, आता आम्ही निघालो आहे मामाकडे. तर तयारी तर झालेली आहे, सगळ्यांची तयारी झाली आहे आणि आम्ही केले रिक्षा बुक. मामाकडून आम्ही जाणार आहे मावशीकडे, तिकडं पण गौराई आहे आणि मामाकडे पण गौराई आहे. तर दोघांकडे आपण पाया पडून तसंच रिक्षाने निघायचं आहे. तर आणि प्रत्येक माहेरवाशींचं स्वप्न असतं की आपल्या घरच्या गौराईचं दर्शन घ्यावं. तर आज बाप्पाचा शेवटचा दिवस आहे विसर्जनाचा, तर आम्ही लवकरात लवकर जाऊन परत येऊ. त्याच्यामुळे तिकडे का गौराई कशी आहे, कसा देव बाप्पा आहे त्यांचा, तो बघूया. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, लाईक आणि सबस्क्राईब करत राहा. तर मित्रांनो, आम्ही निघालो आता रिक्षाने. रिक्षावाले दादा आलेले आहेत. आता आम्ही डायरेक्ट गोंदिया, तिकडून येताना मावशीकडे जायचं आहे. आम्ही चौघेजण आहे, मी, छोट्या, आई आणि बबलू. रिक्षाने निघालोय. कसं वाटतंय बबलू?
खूप भारी.
कसा माहेरी जायचंय, कसं वाटतंय?
आई बाई चांगलं वाटतं, मस्त वाटतं.
हा मस्त वाटतं. लगेच यायचंय तिकडे, टाइमपास नाही करूच. रिक्षावाल्या दादांना दुसरं पण भाडं आहे, है ना?
वेळ नाही. हा हा, वेळ नाही त्यात.
हा, वेळ नाही आहे जास्त, बघू शकता तुम्ही.
गणपती बसवायचे,
हा आज आरती पण करायची, पटापटा निघूया, शेवटचा दिवस आहे.
आरती करायची आहे, जेवण पण करायचं आहे.
चला, लोक वाट बघतात.
लोक वाट बघतायत. बाहेर होतो, पण आपण गेलो ना ते जेवण बिवण जरा केलं सगळं. मग आपण त्याच्यात पाहुणे येईल मित्र माझो, त्याची फॅमिली हा ती गेली पुन्हा बोल तुम्ही जावा खायची सुरू ते परत मी बोल येत आहे.
हा हा बापरे, हे पहा आपण रिक्षाने चाललोय. मस्त सुंदर असं निसर्ग वातावरण. एक दहा ते पंधरा मिनिटात आम्ही तिकडे पोहोचू.
आला मोठ्या.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, लाईक आणि सबस्क्राईब करत राहा. इकडून रस्ता खायलेवाडीत जाऊचो. छोट्या आमचं गाणं बोलतोय, बोल गाणं,
वा
खायचं गाणं म्हणतोय, बोल. हा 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 एक नंबर बा.
वाजले किती रात्री? रात्री वाजले किती रे?
वाजले साडेबारा.
लवकर.
आटपलं मग.
ए कंटाळत ते माणसं.
हा,
कंटाळतात त्यांका. हो, लोकांसारखं नाही, उजवाड बरेच लोक असतो.
म्हणजे तुम्ही साडेबाराला क्लोज केला, जुवाटकराकडे क्लोज झाला, लास्ट जुवाटकराकडं, आणि मग झाला कार्यक्रम.
हा जुवाटकराकडे केला होता, झाला संपला. आपापल्या घरी.
एक वाजेपर्यंत तरी हवा होता ना,
घरी फुगड्या चालू होते, एक वाजलं.
वाजता होता, तर काहीतरी कार्यक्रम होता.
हम्म
ढोल तर दोन चार ढोल घेऊन घ्यावा. मंदिर वाडकरी
मंदिर गाडी तरी हल्लो खबर, ते हल्लो खबर
हा ते किती वाजेपर्यंत असता?
काय माहित.
त्यांचं काय, पोरा जास्त त्यांची.
पण पोरा काय कमी ना.
झोप आली की.
हा ते ते लव एक दोन वाजेपर्यंत नको, या अकराच्या साडे अकराला तर खाल्ला मग
मग खतम कार्यक्रम. काल कोणाकडे काय नाश्ता नसता असं कोणाकडं?
काल होता ना, संदीप दादाकडे होता
काल संदीप दादाकडे होता नाश्ता.
मिसल पाव.
चल बा, अरे वा. कधी संध्याकाळवर?
तर आता आम्ही थोड्याच वेळात तिकडे पोहोचू. तुमच्या आईचं रिएक्शन बघा, सगळ्यांना दिसतायत तशा भेटतायत. कसं वाटतंय?
काय शिकल्याशिवाय काय ध्यानात नाही.
हा कसा पहिला माहेर इला तुझा, फणसकरीचं घर, पहिला माहेर फणसकरांचं घर आलेलं आहे.
होय,
हे पहा, आता आम्ही मामाकडे पोहोचू.
हे फणसकरांचा माय आजी सारखी औषध
एक दोन मिनिटात पोहोचू. हा आहे आमच्या मामाच्या मुलाचा टेम्पो, इकडे उभा आहे.
मग चांगलाच नाही.
हे घर आहे. हा जरा पुढं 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 पुढं, बस बस बस, आलेलं आम्ही.
बस बस. काय पाया पडता भाडं आलं देत नसता.
जेवा रे. टेबल कशा नको.
गोंधळात बघितला, लग्नात कोण मी गेली ती
मामा मामी आई
मग तेच बोलते, बघितलेलं आठवतंय.
नाही कळत ना, नाहीतर मग असं हुशार आहे. बस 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 बस.
हे दिसतात ते आमचे लहान मामा. नाही भूक लागली तर समज.
कळत नाही.
हे व्हिडिओ दिसत आहेत ते आमची अक्काबाई, आमचे आत्ते, वडिलांची बहीण यांच्या घरचं आहे.
बरं आहे ना तब्येत? परत तिकडे जाईल.
बघा.
तर मंडळी आता आम्ही निघालोय मामाकडून. खूपच उशीर झाला आहे, रिक्षावाला दादांचा भाडं पण आहे. तर आता निघालोय
मावशीकडे.
आमच्या मावशीकडे, म्हणजेच आमच्या आईच्या बहिणीकडे. कसा वाटला आई बाई, आई साहेब सॉरी,
बरं वाटला बाबा,
बरा वाटला ना? परवा चिडचिड करत होतस लय, म्हणून बरा वाटला ना रे?
बरं वाटला, बरं वाटला.
ए तुका कसा वाटला?
अरे
ए झोपू नको गणप्या, तुला कसा वाटला? भारी वाटला, भारी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आता चाललो आम्ही आता आमच्या मावशीकडे. तिथे पण असंच बरोबर पाच मिनिटावर निघू. चाय पाणी इथं पण जास्तच झालं, लवकरात लवकर डायबिटीस होईल असं वाटतं. थोडा चाय पिऊ.
काय नाव कशा काढतं मग
अरे जास्त चाय नाही प्यायची असतात.
समाजा
हा समजलं ना, नाव काय काढूचा त्याच्यात.
गोड रे बघा, गोड बारके मामी लय गोड बघा.
हा हा चला व्हिडिओ बघत राहा. तुझो गणपती अनंत चतुर्थी पर्यंत आहे ना?
हो हो,
बरं आहे.
आनंद होतो.
हा हे केळा घ्या रे बाबा, प्रसादी म्हणून केळा भेटलेला आहे. हे घे म्हणे केळा तरी खा, प्रसादी.
हो, टायमाक ते म्हणतात.
हा इकडे झोपा भरले छोट्या, छोट्या झोप आली की? होय झोप आली आहे. रिक्षा तुका रिक्षा हवी फिरूसाठी, झोपा भरत तुका
होय.
होय ना? काय बघा बाहेरचा नजारा कसा आहे आमचं कोकण. कोकणा फिरायला खूपच भारी आहे, एक नंबर. तर आता निघालोय मावशीकडे, थोड्याच वेळात आम्ही तिकडे पोचू आणि तिकडलं पण बघूया गौरी गणपती कसे आहेत ते. आणि मावशीचे पण भेट घ्यायची आहे आणि मावशीचा मुलगा आलाय, त्याला पण भेटूया.
तर आपण थोड्याच वेळात तिकडे पोहोचू. तोपर्यंत बघा, पूर्वी सहावी ते आठवीपर्यंत मी पण इथंच शाळेत होतो शिकायला, म्हणजे मावशीकडे. त्याच्यामुळे ही वाट काय माझ्या नेहमीच्या लक्षात राहणारीच आहे. आणि एकाच गावात आहे आम्ही, तर काय जास्त हे टेन्शन नाही. बघू शकता तुम्ही कसं चाललंय, मस्त. पाच मिनिटात तिथं पोहोचू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. मस्त वातावरण, भात शेती एक नंबर, पूर्ण भात शेती बघू शकता तुम्ही मावशीकडे.
वात अजून कोपरीला आलेला नाही, काय ते लवकर येईल.
आणि आम
हा, सगळा झाला.
तर मित्रांनो, रिक्षावाल्या दादांनी आम्हाला उतरवलंय. आता आम्ही मावशीच्या इकडे जातोय. माझ्यासोबत आहे छोट्या आणि पाठी बघू शकता बबलू आणि आई आहे. तर अशी भेट पुन्हा होणे नाही. आईच्या चेहऱ्यावर तुम्ही बघितलं असाल की माहेरी गेल्यानंतर त्यांना कसा आनंद होतो ते. आता बघूया त्यांच्या बहिणींना भेटून त्यांना पण कसा आनंद होतो ते. आमच्या मावशी पूर्वी मी पण इथे सहावी सहावीपासून ते दहावी आठवीपर्यंत इथंच शिक्षणाला होतो मावशीकडे. ही आमची नेहमीची वाट आहे. आता आम्ही तिकडे पोचूच. व्हिडिओ बघत राहा आणि गवर गणपतीचं दर्शन आपण घेऊया आणि तुम्हाला व्हिडिओमार्फत दाखवणार आहोत, बघत राहा. पहा मित्रांनो, मावशीच्या इथं गवर गणपती आहे. आता आपण आलेलो इकडे.
हा, बोलत होती.
सुंदर अशी मूर्ती आणि गौराईचं आगमन झालेलं होतं, बघू शकतो.
पाय पड, पाय पड.
पकड रे त्याला. हा मित्रांनो, बघू शकता ही आमची मावशी आहे.
अरे बापरे, काय
मावशी आलेली आहे आणि ते लाजतायत. दोघी बहिणी बहिणी भेटलेल्या आहेत मस्त. बारक्या आता कंटाळलाय, त्याला आता घर पाहिजे.
ह्या काय खोटा घातलं हम्म असं चेन कुठं ठीक आहे काय तिचं येतात गेली तिकडे मायरा.
एकही गेली भाऊची बायको गेली, खय गेले. हा हा मग तो बरोबर आहे.
पान हा पान नाही
तर अशी ग्रेट भेट बहिणी बहिणींची.
उघडे पण टाकलं. एवढंच तीन ग्राम लय भारी. चार ग्राम झाला पण नवीन नाही म्हणून केली तीन ग्रामचा.
छान छान. आता आलो मित्रांनो, आता आम्ही निघालोय. मावशी पण आम्हाला सोडायला येते. एक शेवटचं घर राहिलंय आमच्या मित्रबंधू प्रवीण आहे, त्याच्या इथे आपण पाया पडूया आणि मग बघूया. तोपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत राहा, बघत राहा. त्यांच्या घरी आता पाया पडायचं आहे आणि मग पुढं आपण व्हिडिओचा एंड करूया. त्याच्या घराचं आता दर्शन घेऊया, बघूया. काय बबलू, कसं वाटतंय?
खूप भारी.
खूप भारी. रिक्षा करून डायरेक्ट आलेला आहे, त्याच्यामुळे घाय घाईत व्हिडिओ बनवतोय, तर बघत राहा. तुम्ही बघू शकता आमचे मित्रबंधू प्रवीण यांचा आहे बाप्पा, त्यांच्या घरी आलेलो आहे, त्यांच्या आई, आणि तो कुठंतरी बाहेर गेला आहे. बघूया येतोय का. पाया पडून झालेलं आहे, निघूया आता. आपला मित्र बंधू श्री प्रवीण भेटलेले आहेत, त्यांच्या घरी आत्ताच आपण बाप्पाचं दर्शन घेतलंय. तर आमच्या रिक्षा पण रेडी आहे, तर निघूया आपण. बघूया आता डायरेक्ट घरी.
संध्याकाळी कधी जाता? उद्या.
उद्या झालंय. चालेल चालेल, चल मावशी. हे चल प्रवीण. तर मित्रांनो आता आम्ही निघालोय घरी. आता डायरेक्ट घरी. छोट्या खुश झालेल्या घरी जायच्या नावाने टायर पिटतोय, कारण त्याचं पण लय दमछाक झालेलं आहे. इकडून तिकडं, तिकडून इकडे, बरोबर आपला टायमात झालेला आहे, एक वाजलेला आहे. रिक्षावाल्या दादांचं पण भाडं आहे, आता जेवायला त्यांना पण जायचं आहे. तर आता
तुम्हालाही जायचे, आम्हालाही बरं जायचं, गणपती सोडायचे, आरती करायची आहे.
हा गणपती आता सोडायचे आहेत. आपला पण ह्याच्या पुढचा ब्लॉग तेच आहे, गणपती विसर्जन दोन हजार चोवीस.
विसर्जन
धमाल मस्ती करूया आणि बाप्पाला व्यवस्थित निरोप देऊया, जेणेकरून पुढच्या वर्षी येण्यासाठी बाप्पा
लवकर या, तयारी कर.
तयारी चांगली होईल. आता इकडे बघू आलो घरी, आता डायरेक्ट आपला रस्ता घरी. चालीवर सगळं झालेलं आहे, गाय गायत होतंय. छोट्या गाणं बोलतोय काहीतरी, बोल गाणं. हा हा बोल गाणं. हा बोल बोल. कोण उतारे रिक्षा? भाऊनी होतो की.
छोट्या पण दमलाय जास्त, कारण एवढा फटाफट आम्ही आलेलो आहे. बबलू शेठ, आता घरी जायचंय की आणि कुठे जायचंय?
घरी घरी.
घरी जायचंय. आम्हाला पण गणपती विसर्जनची तयारी करायची आहे, जेणेकरून आपला बाप्पा व्यवस्थित जाईल.
संध्याकाळी पाच वाजता बाहेर काढायचं आहे ना, ते सहा वाजता दोन तास आहे तुमचा
पाच वाजता काढायचं आहे, ढोल ताशांच्या गजरात बाप्पांना निरोप देऊया. आणि तो आपला ब्लॉग पुढील व्हिडिओ तोच येणार आहे ब्लॉग.
पण आता.
तर आता बघा घरी आता पाच मिनिटात एक पोचू आपण. बघू. मस्त हिरवळ. आपला नीनादेवी मंदिरात पण यायला लागेल रे.
नंतर येऊया एकदा.
मंदिराचा पण आमच्या मंदिर नवीन बांधलेलं आहे, त्याचा पण आपण एक ब्लॉग घ्यायचा आहे. तर बघूया कधी टाइम भेटतो ते. अजून आहेत चार पाच दिवस, तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा. गावची हिरवळ कशी आहे ती. तर मित्रांनो, फायनली आम्ही पोचलो आमच्या घरी आणि रिक्षावाले दादा रिक्षा घेऊन निघालेले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो आम्हाला कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब आणि लाईक करत राहा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आणि आता इथेच थांबूया. तो प सगळ्यांना धन्यवाद.